शिवतेज युवा मित्र मंडळ पोयसरचा महागणपती माघी गणेश जयंती उत्सव दोन हजार पंचवीस. आम्ही दरवर्षीप्रमाणे माघी गणेश जयंतीला सात दिवसाचा बाप्पाचा आम्ही स्थापना करतो.
नमस्कार, माघी गणेश जयंती उत्सव दोन हजार पंचवीस आयोजित वक्रतुंड मित्रमंडळ. यंदा हे आमचे आठवं वर्ष आहे गणेश जयंतीचे.
आमचं मंडळाचं नाव मोरया मित्र मंडळ. माघी गणेशोत्सव आमचं आज नववं वर्ष आहे आणि आमचा ह्या सात दिवसाचा कार्यक्रम आहे. आणि एक तारखेला म्हणजे हे प्र प्राणप्रतिष्ठान झालं गणपतीचं आणि सहा तारखेला गणपतीची सत्यनारायणची पूजा आहे आणि सात तारखेला महाविसर्जन आहे गणपतीचं. तर सगळ्यांनी या आणि तीर्थप्रसादाचा लाभ घ्या.
माघी गणेश जयंती खूप धामधूममध्ये साजरी होत आहे आणि हा उत्सव आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. आणि पोईसरमध्ये आज आपण माघी गणेश जयंती निमित्त गणपती बाप्पांचे दर्शन करणार आहोत आणि मी आलो आहे पोईसरमध्ये आणि आज आपण पोईसरच्या गणपती बाप्पांचं दर्शन करणार आहोत. तुम्ही सो सोबत राहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हाय नमस्कार, मी संतोष, aathvani kokanatil आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहू शकता डेकोरेशन पाहू शकता, सुंदर असे लाइटिंग या ठिकाणी करण्यात आलेले आहे. शिवतेज युवा मित्र मंडळ पोईसरचा महागणपती आपण या ठिकाणी भेट दिलेली आहे. हाय. आणि ह्या ठिकाणी आज आपण पहिला दर्शन करणार आहोत पोईसरच्या महागणपतीचं. चला तर मग आत जाऊया. इथून आतमध्ये एंट्री आहे. आतमधला डेकोरेशन पाहू शकता तुम्ही, सुंदर असं डेकोरेशन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पोईसरचा महागणपती, माघी गणेश जयंती दोन हजार पंचवीस. सुंदर अशी लाइटिंग डेकोरेशन करण्यात आलेली आहे, पाहू शकता. थोड्याच वेळात आरतीला देखील सुरुवात होईल, आपण आरती देखील ऐकूया.
आणि आत्ताच आरती झालेली आहे आणि आता आपण थोड्याच वेळात मंडळाच्या कार-, कार्यकर्त्यांशी भेटून, अ, माहिती घेऊया हा उत्सव किती दिवस साजरा केला जातो, माघी गणेश जयंती आणि काय काय का-, कार्यक्रम आयोजित केलेले आहेत ते आपण जाणून घेऊया.
शिवतेज युवा मित्र मंडळ पोयसरचा महागणपती माघी गणेश जयंती उत्सव दोन हजार पंचवीस. आम्ही दरवर्षीप्रमाणे माघी गणेश जयंतीला सात दिवसाचा बाप्पाचा आम्ही स्थापना करतो. सात दिवसामध्ये आम्ही विविध प्रकारचे कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात येतं या ठिकाणी. तसेच अ, महिलांसाठी अ, होम मिनिस्टर वगैरे किंवा सांस्कृतिक कार्यक्रम, लहान मुलांसाठी चित्रकला स्पर्धा वगैरे, तसेच नमनाचा कार्यक्रम, असे विविध प्रकारचे सात दिवस सात दिवस असे सात प्रकारचे कार्यक्रम आम्ही आयोजन करतो. व संगीत भजनाचा कार्यक्रम असेल, असे अ, विविध लोकाभियोग्य असे आम्ही कार्यक्रम करत असतो. मोरया मोरया.
आणि आता आपण पोईसरच्या महागणपतीचं दर्शन केलेलं आहे. इथून आपण पुढे जाणार आहोत. या ठिकाणी पोईसरचा वक्रतुंड आहे आणि आता आपण पोईसरचा वक्रतुंड पाहणार आहोत, दर्शन करणार आहोत. चला तर मग जाऊया पुढे. आणि या ठिकाणी देखील आरती सुरू आहे, पाहू शकता.
घुंगरूच्या तालावर बाप्पा नाचे, गणपती बाप्पा.
आणि आता आपण इथं दर्शन करणार आहोत पोईसरचा वक्रतुंड, पाहू शकता. पोईसरचा वक्रतुंड आता आपण या ठिकाणी पाहतोय. सुंदर असं छान आपल्याला या ठिकाणी डेकोरेशन देखील पाहायला मिळालं. डेकोरेशन देखील तुम्ही पाहू शकता. आपला मित्र संकेत, हाय.
नमस्कार. माघी गणेश जयंती उत्सव दोन हजार पंचवीस आयोजित वक्रतुंड मित्रमंडळ. यंदा हे आमचे आठवं वर्ष आहे गणेश जयंतीचे. अ, सात सात वर्ष झाली आमच्या मंडळाला. आम्ही हरवर्षी पाच दिवस गणपती बाप्पांचे विरा विराजमान करतो. यंदा आम्ही सात दिवसाचे अ, माघी गणेशोत्सव साजरा करणार आहोत. तो मग
आणि यावर्षी आम्ही इको फ्रेंडली हा आमचा स- विषय आहे, त्यामुळे आम्ही यावर्षी पूर्ण कागदी मूर्ती अ, बनवली आहे. पर्यावरणाला सुपीक अशी अ, कागदी मूर्ती, इको फ्रेंडली.
आमचा ॲक्च्युली आम्ही हरवर्षी पाच पाच दिवसाचा गणपती आम्ही पहिले बसवतो, पण ह्याच वर्षी पहिल्यांदा आम्ही सात दिवसाचा गणपती आम्ही अ, म्हणजे दिवस हे करणार आहे, आयोजित केलेला आहे.
आयोजित केले, त्यात विविध कार्यक्रम देखील असतात.
हो, विविध कार्यक्रम. अ, सहा तार सहा तारखेला आहे ना आपलं?
सहा तारखेला सत्यनारायण.
सहा तारखेला आपलं अ, सत्यनारायणाची पूजा आहे आपल्या इथे, तर तुम्ही सर्वांनी नक्की या, अ, असं आमची आग्रहाची विनंती आहे तुम्हाला. आणि गणपती बाप्पा!
पोयसरच्या वक्रतुंडाचा.
अरे ही शान कोणाची?
पोयसरच्या वक्रतुंडाची.
Thank you, thank you.
आणि पोयसरचा वक्रतुंड गणपती बाप्पाचं आपण दर्शन करून तिथून पुढे आलो. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही पोईसरचा मोरया. सुंदर असं या ठिकाणी आपल्याला डेकोरेशन देखील पाहायला मिळते. आतमध्ये जाऊन बघूया आपण. हां, सुरुवातीला आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती पाहायला मिळाली, दर्शन झालेलं आहे. आणि आतमध्ये बसण्यासाठी पाहू शकता सुंदर असं डेकोरेशन करण्यात आलेलं आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, पोयसरचा मोरया.
मोरया.
सुंदर असं आपल्याला या ठिकाणी डेकोरेशन देखील पाहायला मिळतंय. गणपती बाप्पाचं दर्शन देखील झालेलं आहे, तुम्ही दर्शन करून घ्या.
हे छोटे गणपती इकडे पाहायला भेटते.
आमचं मंडळाचं नाव मोरया मित्र मंडळ. माघी गणेशोत्सव आमचं आज नववं वर्ष आहे. तर अ, दरवर्षीप्रमाणे आमचे aathvani kokanatil यूट्यूब म्हणजे कलाकार आहेत ते आमचे, म्हणजे ब्लॉगर आहेत, ते दरवर्षी येतात. त्यांचं तिसरं वर्ष आहे आणि खूप आमना यांच्याकडनं आम्हाला खूप सपोर्ट भेटतो की म्हणजे अ, आमचे जे मंडळाचं आमचं छोटंसं हे आहे, पण ते पुरं पूर्ण असं यूट्यूबवरती लोकांना दिसतं की कसं काय आहे काय नाही. ते छोट्या छोट्या म्हणजे आज गल्लीत आम्ही गणपती बसतो, पण लोकं येतात ह्यांच्यामुळे. तर असंच आम्हाला सहकार्य करा, आम्ही पण तुम्हाला असं सहकार्य करू. तर धन्यवाद. आणि आमचा ह्या सात दिवसाचा कार्यक्रम आहे आणि अ, एक तारखेला म्हणजे आ, हे प्र प्राणप्रतिष्ठान झालं गणपतीचं आणि सहा तारखेला गणपतीची अ, सत्यनारायणची पूजा आहे आणि सात तारखेला अ, महाविसर्जन आहे गणपतीचं. तर सगळ्यांनी अ, या अ, आणि तीर्थप्रसादाचा लाभ घ्या. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती
आणि aathvani kokanatil या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.
<laughs>
सो आज आपण अ, माघी गणेश जयंती उत्सव दोन हजार पंचवीस पोईसरमधील आपण गणपती बाप्पाचं दर्शन केलेलं आहे. पोईसरचा महागणपती, पोईसरचा वक्रतुंड आणि पोईसरचा मोरया या गणपती बाप्पाचं आपण दर्शन करून आज घेतलेलं आहे, पाहिलेलं आहे. आणि तुम्ही पण सोबत माझ्यासोबत अ, गणपती बाप्पाचं दर्शन केलेलं आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya.